वसंत हंकारे सरांच्या व्याख्यानाने विद्यार्थ्यांच्या डोळ्यांत पाणी. अंबडमध्ये भावनिक क्षण. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. अंबड शहरातील मत्सोदरी महाविद्यालयात घेतलेल्या प्रेरणादायी व्याख्यानाने विद्यार्थ्यांच्या मनाला खोलवर स्पर्श झाला. प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे सर यांनी आई आणि बाबा समजून घेणे या संवेदनशील विषयावर मनमोकळा संवाद साधत मुलांच्या हृदयाला हात घातला. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या संकल्पनेतून आणि वैजनाथराव काळे स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात मुलामुलींच्या आणि आईवडिलांच्या नात्याची सुंदर उकल सरांनी शब्दांच्या जादूने केली. सभागृहात अनेक विद्यार्थ्यांच्या डोळ्यात पाणी तरले आणि संपूर्ण वातावरण भावनिक झाले.
बापाच्या पाठीमागं 2 फुटावर तुझी आई उभी आहे बाप. बापाचा शर्ट अश्रून भिजलेला आहे, आईचा पदर सगळा अश्रून भिजलेला आहे आणि तुझा बाप पोलिसांना सांगत आहे, साहेब काय वाटेल ते करा, साहेब काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. 2 दिवस झालं शाळेला म्हणून गेली, 2 दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगीच घरी परत आली नाही साहेब. साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. हे पोरीनो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, हे तुला एखादा मोबाईल काय घेऊन देतो, तुझ्याशी गोडगोड काय बोलतो, हे पोरी तुला गाडीवरून काय फिरवतो, तुझ्यापेक्षा वयानं 10-10 वर्षानं मोठा हरामखोर साला कुत्रा स्वतःची अंडरपॅन्ट घेण्याची ज्याची लायकी नाही, मावाडा गांजाडा साला, दुसऱ्याची गाडी तिसऱ्याचं पेट्रोल, हरामखोर एखादा शर्ट उधार घेऊन तुझ्या माग माग काय हिरोगिरी करतो आणि 20 वर्ष ज्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलाय. तुला काय म्हणतो बघ पोरी, इकडे बघ. ए इथं काही 2-3 आया आलेत का मगाशी हात वर केलेले? आयाने हात वर करा, लवकर हात वर करा. आपल्या लेकराचा कार्यक्रम बघायला आलेले आयाने हात वर करा, जागेवर उभं राहा, लवकर उभं राहा, जागेवर उभं राहा, उभं राहा. आज नाही तर परत कधीच नाही. हा ऐतिहासिक क्षण आहे. उभं राहा सगळ्या मातानं, उभं राहा, सगळ्या मातानं उभं राहा. 4-5 आयांना सगळ्यांना विनंती करतोय, जरा इथं माझ्या जवळ या, या लवकर या, इथं या. आज नाही तर परत कधीच नाही. लाजू नका मातानो, या लवकर इकडे या, या लवकर या, सगळ्यांच्या समोर या.
माध्यमातून हे आज मी तुझ्या समोर उभा आहे, हे तुझ्या अंतरंगामधला माणूस मी जागा करून जाणार बघ पोरा. आणि म्हणून तुला सांगतोय, हे फक्त व्याख्यान नाही तर हे आहे परिवर्तन, हा आहे बदल. हे आणि हा बदल जर जाणून घ्यायचा असेल माझ्या लेकरानो, हा बदल जर जाणून घ्यायचा असेल माझ्या लेकरानो, हे तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते, सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय
नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं बघ. पण या आईच्या माईच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय बघ, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप पण आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. 100% नाही, 1 लाख टक्के खरं आहे. जे देवाना जमलं नाही ते तिनं करून दाखवलं बघ. इकडं बघ, इथं आम्हाला 9 महिने 9 दिवस जागा दिली. तिनं जर जागा दिली नसती ना ग, राष्ट्रभर तुझ्या काळजामध्ये हा आई बाप पेरतोय बघ. ही आई फक्त या अंबडची नाही बघ, ए अखंड अखंड ए राष्ट्राची ही माऊली आहे बघ. हे तुझे बाप आहेत बघ, इथं उभं राहा, मध्ये उभं राहा, राहा उभा.
सब मंगल आहे, सब आनंद आहे. या आई बापाला रोज घरामध्ये बघता, पण आज जरा माझ्या नजरेतून या आई बापाला बघायचं आहे. राहा उभा तिथं, बघ, ए तुझी काळजी बघ, ए हातामध्ये डबा घेऊन आला बघ, माझं लेकरू उपाशी असेल म्हणून इकडे बघ, सगळ्या कामातून चाललोय तर माझ्या लेकीला काहीतरी डबा घेऊन जातो म्हणजे बघ, हातामध्ये डबा घेऊन बिचार शेतातून कामावरून डायरेक्ट इथं आलेलं बघ. हे पोरी, खोटं मी काहीच बोलत नाही बघ, सत्य आणि वास्तव सांगतोय बघ. कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर उभे आहेत, कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर उभे आहेत, त्या लेकरांनी जरा हात वरती करायचा. चला लवकर जागेवरती हात वरती करा. हे कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आलेले आहेत?
चाल लवकर ये, इकडे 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 इथे ये, चाल लवकर ये, लवकर ये, ये माझ्या लेकरा.
हा, आणि आता एका मिनिटामध्ये मी तुला सांगतो बघ पोरी काय आहे ते. इकडे बघ, मेल्यानंतर आई बापाला जाळतात, नीट ऐका रे, मेल्यानंतर आई बापाला जाळतात,
चूक आहे पोरानं. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात पोरानं.
ए पोरानं खाली बसायचं आहे, खाली बसून बघायचं आहे, खाली बसून फक्त ऐकायचं आहे. खाली बस, उठू नका.
मेल्यानंतर आई बापाला जाळतात पोरानं, चूक आहे. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत पोरीनं. माझ्या नजरेत नजर घाल, इकडे बघ, ए इकडे आणलेलं आहे मला म्हणजे राजकारण करायला आणलं नाही बघ पोरी, कुठला धर्म आणि जात पेरायला आणलं नाही बघ पोरी. ए इकडे बघ, ए हिप्नोटाईज करायला आणलं नाही, तुझा बाप पुन्हा एकदा काळजात तुझ्या पेरायला आणलंय बघ पोरी. इकडे बघ, हे हे हे
मेल्यानंतर आई बापाला जाळत नाही, पण जर आपल्यामुळं आपल्या बापाला
मी ओळखत नाही म्हणून बापाला ओळखत नाही संतो हरामखोर कुत्रा तुझा झाला. हे पोरी, आणि वर बापाला हे पोलिसांना सांगतेस याच्यावर केस दाखल करा, आम्हाला जीवाला धोका आहे म्हणून. अगं ये नालायक, लहानपणी 1 वर्षाची होतीस, अंगठा फुटला, रक्ताळलेला अंगठा तोंडात घेऊन दवाखान्यापर्यंत पळाला, घरदार सगळं डोक्यावर घेतलं की ग. त्या बापापासून तुला धोका न हरामखोर, तो कुत्रा तुझा झाला मावडा साला गांजाडा. ए पोरानो, अरे रक्त काय शंड झाला काय रे, तुम्ही नामर्द झाला काय रे? राष्ट्र जळायला लागलं, नालायक हा नामर्द झाला काय? व्यसन करायचं.
बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पवन सूत्र हनुमान के, बजरंग बली के, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है, हात खाली.